जगद्गुरु स्वामी विवेकानंद परमपूजनीय महाराज श्री, तुम्हाला माहिती आहे की साधू संतांना नेहमीच निसर्गाचं कुतूहल राहिलेलं आहे. तर आज आपण होळीमध्ये बऱ्याचशा ठिकाणी की महाराज श्रींनी अनिष्ट चालीरीती परंपरा यांना फाटा देऊन निसर्गाचं संवर्धन करण्याचा नेहमी प्रयत्न केलेला आहे. आपण अनुभूती महाराज श्रींनी लिखित अनुभूती जर आपण वाचली तर त्यामध्ये निसर्गाच्या अनेक कला आविष्काराचा महाराज श्रींनी उल्लेख केलेला आहे. त्याच्यामध्ये महाराज श्रींनी म्हणतात किंवा हे निसर्ग निसर्गाचे प्रत्येक रूप हे आपल्याला ईश्वराचे रूप दाखवतं. त्याचप्रमाणे आपण होळीच्या दिवशी निसर्गाची हानी न करता विविध प्रकारचे गौऱ्या हे न जाळता, त्याच्यामुळे प्रदूषण होतं, तर ते न जाळता आपण वृक्षाचं पूजन करूया की वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी, की जे आपल्याला सूर्यप्रकाश देतात, अन्नद्रव्य देतात, चांगल्या प्रकारची फल फळं देतात, फुलं देतात, की म्हणून आपण त्यांची हानी न करता त्यांचं पूजन करून आपण निसर्गाच्या उपकाराची जाण ठेवून आपण निसर्गाचं संवर्धन करण्याचा प्रयत्न करूया. म्हणून सर आम्ही या ठिकाणी महाराज श्रींनी ही परंपरा सुरू केली की या ठिकाणी आपण होळीच्या दिवशी कोणत्याही प्रकारचे काडी कचरा न जाळता, शेण न जाळता, की ज्या शेणापासून आपण चांगल्या प्रकारचं खत बनवू शकतो, की जे खत जमिनीचा जमिनीमध्ये असणारा कार्बन आहे तो वाढवतं, जमिनीमध्ये असणाऱ्या अन्नद्रव्याचा पुरवठा करतं, तर ते न जाळता आपण वृक्षाची पूजा करतो. आणि या ठिकाणी परमपूजनीय सुखदास महाराज श्री यांनी खूप चांगल्या प्रकारे संदेश दिला आहे किंवा आपण निसर्गाची हानी न करता आपण या ठिकाणी असो की प्रत्येक जीवनाच्या प्रत्येक अंगाला महाराज श्रींच्या व्यक्तिमत्वानी स्पर्श केलेला आहे. तर आज या वृक्षपूजनाच्या कार्यक्रमासाठी आपल्या इथे आदरणीय पोळ सर, उपजिल्हाधिकारी बुलढाणा, की सर सुद्धा आनंदाची गोष्ट म्हणजे सर सुद्धा एक ॲग्रिकॉसच आहे की सर सरांनी सुद्धा मला वाटतं पुण्याला बी एस ॲग्री झालेली, म्हणजे आपल्यासाठी आनंदाची गोष्ट ही आहे.
एकदा टाळ्या वाजवून.
नेहमी सांगत असतो किंवा आपल्या सबका boss Agricos, we feed the nation. परंतु या ठिकाणी प्रशास प्रशासनामध्ये सुद्धा सर्व ठिकाणी आपल्या कृषी शिक्षणामधील कृषी शिक्षण काले सरांना विनंती करतो की सरांचं स्वागत करावं. तसेच कृषी महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय डॉक्टर सुभाष कालवे सर हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. या सर्वांचं मी शब्दसुमनाने स्वागत करतो व प्रास्ताविक करण्यासाठी आदर.
निष्काम कर्मयोगी संत परमपूजनीय महाराष्ट्री आजच्या कार्यक्रमाला योगायोगाने उपस्थित लाभलेले आदरणीय पोळ साहेब, मिसेस पोळ आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर, महाराजांनी एक सकारात्मक सुरुवात या विचाराला एक दिशा दिली की वृक्षाचं संवर्धन जर केलं, निसर्ग आपली गरज भागवू शकतो, आपली अभिलाषा पूर्ण करू शकत नाही. निसर्गाचं जतन करणे हे मानवाचं कर्तव्यच आहे. जिकडं तिकडं सिमेंटच्या सडका, जिकडं तिकडे इमारती, किती शेत जमिनीचा आपण जर विचार केला, स्वातंत्र्य प्राप्तीनंतर किती शेतीयोग्य जमीन या देशात होती आणि आज किती शेतीयोग्य जमीन या देशामध्ये आहे. आपल्याला तर काही बाहेर बाउंड्रीज पलीकडे सरकवता येत नाही देशाला. आहे ती जमीन, तिचं संगोपन करणे आणि तिचं संवर्धन करणे. आपण निसर्गाला वाचवलं तर निसर्ग आपल्याला वाचवू शकेल. एक विचारवंत असं म्हणतो की काही दिवसाने ऑक्सिजनचे सिलेंडर पाठीवर घेऊन आपल्याला जगायला लागेल. झाडच नसतील, प्राणवायूच मिळणार नाही, तर मग आपण जगणार कसे? याच्याकडे अत्यंत गांभीर्यानं पाहण्याची गरज असते. ती गरज परमपूजनीय महाराजांसारखा एक तत्ववेत्ता संत लक्षात घेतो आणि समाजाला दिशा देतो की या दिवशी झाडं तोडणे नाही. सर आश्रमाने मेहकरपासून खामगावपर्यंत दोन्ही बाजूला त्या काळात महाराजांनी वृक्षारोपण केलं होतं. आपण अनेक ठिकाणी वृक्षारोपण केलेलं आहे. आदिवासी भागातले काही गावं महाराजांनी दत्तक घेतलेली आहेत, तिथंसुद्धा आदिवासी प्रयत्न करू. पुढची पिढी म्हटली पाहिजे मागची पिढी शहाणी होती म्हणून आम्हाला इतकं सुंदर जग त्यांनी पाहायला दिलं. नाहीतर पुढची पिढी म्हणेल मागच्या लोकांनी कसलाही विचार केला नाही, केवळ साधनं साधनं वस्तू आणि वस्तूच्या मागे लागले आणि स्वतःचंही जीवन संपवलं आणि आमच्यासमोर हे असं दळभद्र जीवन आणून ठेवलं. तर हा विचार करण्यासाठीच आजचा हा वृक्षपूजनाचा कार्यक्रम आहे. उद्या होळीचा उत्सव म्हणजे रंगपंचमी आहे. रंगपंचमीसुद्धा सभ्यतेनं एका विशिष्ट संस्कारानं साजरी व्हावी. अंगाला रंग लावणे, आपलं जीवन वेगवेगळ्या रंगांनी भरलेलं आहे. निसर्गाचे वेगवेगळे रंग आहेत, ते आपल्या जीवनात उतरावेत आणि जीवन रंगून जावं. रंगात रंगून या रंग माझा वेगळा, असं एक सुभाषित आहे की भगवान श्रीकृष्ण म्हणतो मी सगळ्या रंगांनी रंगलो आहे, पण माझा मूळ रंग वेगळा आहे. या रंगांचा आपल्या शरीराला स्पर्श व्हावा, एकमेकांचा वैरभाव मिटावा. रंग लावणे म्हणजे त्याला मूळ प्रवाहात आणणे, त्याला आपल्या हृदयाची कवाडं मोकळी करून त्याला सगळं वाळवंट आहे. तिथं इस्लाम धर्माचा जन्म झाला म्हणून त्यांनी हिरवा रंग आपल्या झेंड्याला दिला. कुठेतरी भगवान बुद्धाने खूप विनाश पाहिला, रक्त पाहिलं, म्हणून त्यांनी आपल्या ध्वजाला निळा रंग दिला. कुठेतरी हिंदूंनी सकाळची त्याग वृत्ती पाहिली आणि सकाळच्या सूर्याचा रंग आपल्या ध्वजाला भगवा रंग दिला. हे सगळे रंग जर एकत्र केले तर एक विश्वधर्म स्थापन होऊ शकतो. विवेकानंद म्हणाले होते हे सगळे धर्म सगळे रंग एकत्र करूया आणि एक नवीनच काढूया, ज्याच्यामुळे कोणामध्ये वैर होणार नाही, भांडण होणार नाही, सगळ्यांमध्ये आपसात बंधुभाव नांदेल. तर जरा जास्तच बोलणं झालं माझं, सॉरी. आज साहेब या ठिकाणी आलेत, मी आपल्या आश्रमाच्या वतीनं आणि कॉलेजच्या वतीनं साहेबांचं स्वागत करतो आणि साहेबांना विनंती करतो त्यांनी दोन शब्द आमच्या
कुठलाही ॲग्रीकॉस असेल तर आपण एका ॲग्रिकल्चर परिवारातल्या, ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएटच्या परिवारातले आहोत.
हे आपल्याला एक आपलेपणाची भावना आपल्या सगळ्या पूर्ण कुठल्याही डिग्रीमध्ये आढळत नाही, ते आपल्या ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएशन ग्रॅज्युएट्समध्ये आढळते. आणि आपल्या सगळ्या सिनियरनी ही ट्रॅडिशन घालून दिली. त्याला एक पहिलं कारण म्हणजे हॉस्टेल संस्कृती. सगळे हॉस्टेलला ग्रामीण भागातून आलेली मुलं मुलं आणि ते हॉस्टेल संस्कृतीमुळे आपल्याला एक एक न घट्ट नातं आहे सगळ्यांचं ॲग्रिकॉसमध्ये. ते आपणही पुढं चालू ठेवावं, एकमेकांना आपण सहाय्य करून पुढं जातो. खूप जण आमच्या काळामध्ये आम्ही स खूप जण प्रशासनात होतो. तुमचे माझे मित्र एस डी ओ साहेब आहेत, जोगी साहेब, ते पण ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट आहेत. आणि मी इथं इथून असाच जाणार होतो, सहज जोगी साहेबांचं बोलणं झालं म्हणून मी माझं मी भेट देऊन जाणार होतो आतमधून, ते बोलणं झालं म्हणून मी इथं इथपर्यंत आलो, आपल्याशी संवाद साधला. खरं तर वृक्षपूजन आपण होळी साजरी करतो आणि होळीमध्ये आपल्या आपण लहानपणापासून आपल्याला माहिती आहे की ट्रॅडिशन आहे. कोणी सगळ्यांनी सुद्धा लाकडं चोरले असतील होळीसाठी, चोरलीत का? <laughs> ते एकाच्या कोणाच्या घरापुढली लाकडं चोरून होळी जाळण्यासाठी आणणं, काहीतरी कोणाच्या पेंड्या उचलून आणणं, हे आपण लहानपणापासून करतो. होळीला ते अपेक्षित नाही. होळीला हे अपेक्षित आहे की जे वाईट आहे, दुष्ट प्रथा आहेत, ह्या सगळ्या त्यामध्ये जाळणं अपेक्षित आहे. ही निसर्गाची हानी अपेक्षित नाही आणि आपण त्याच्यामध्ये वेगळ्या दृष्टीने चाललो. तर हे सगळं बंद करून एक वृक्ष जगवणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ग्लोबल वॉर्मिंग होते, टेम्परेचर वाढते. परवा तर मी एक बातमी वाचली, पुण्याचं सरफेस टेम्परेचर भारतात सगळ्यात हाय गेले एकोणपन्नास डिग्री सेंटीग्रेड. म्हणजे खूप असा बदल होतो. याच्यासाठी वृक्ष महत्त्वाचे आहे आणि ते वृक्षपूजन ही खरं आपली संस्कृती आहे आणि आपली गरज पण आहे. एक चांगला कार्यक्रम इथं ठेवला त्याबद्दल मी सगळ्यांचे आणि ह्याचे आभार मानतो. त्याचबरोबर आज जाता जाता सांगतो की अजूनही आजचा दिवस कदाचित असेल, आपली जर मतदार नोंदणी राहिली असेल तर लास्ट डेपर्यंत, आजच्या दिवसापर्यंत नोंदणी करता येते आणि इथून पुढे ते बंद होईल. आणि लोकशाहीमध्ये मतदानाचा हक्क असणं, त्यांच्याकडे काहीच डॉक्युमेंट नाही. जावळीमध्ये होतो आणि त्यांच्याकडे गेलो होतो, त्यांच्याकडे काही डॉक्युमेंट नव्हते, मतदार यादीत नाव नव्हतं, तर ते गाव त्यांच्याकडे अजिबात लक्ष देत गावही देत नव्हतं, नेते देत नव्हते. त्यामुळे आपली जी किंमत आहे ती मतात आहे. तर ते सगळ्यांनी खरं तर हा इलेक्शन पिरियड आहे, सगळ्यांनी मतदान करावं. आपल्या मतानं फरक पडत नाही असं आपण जे म्हणतो, फरक पडतो, तर त्याला वेळ लागतो. तर तसंच आहे की आपली लोकशाही अजून मॅच्युअर व्हायला वेळ लागेल, परंतु आपण त्या दृष्टीने जातोय. तर आपल्याला जाता जाता ह्या सणानिमित्त मी आव्हान पण करेन की आपण मतदान करा आणि जास्तीत जास्त लोकांनी मतदानामध्ये प्रक्रियेमध्ये सहभागी व्हा. इलेक्शन.
एकदा हात लावा दोघे, एक फोटो करा. इकडे बघ.
ॐ स्वस्ति नेन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नास्ताक्षर्य अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ॐ शांति शांति. ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः, भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः, स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनुभिर्व्यशेम देवहितं यदायुः. ॐ शांति शांति.
हा, ते सगळं.